SANGLI मधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे कर्नाटक बस आणि ट्रॅक्टरचा अपघात झाला आहे. बस पलटी होऊन प्रवासी जखमी झाले आहे. ड्रायव्हरला अथक प्रयत्नांनी बाहेर काढण्यात यश आलंय. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे केमार्टजवळ कर्नाटक बस आणि ट्रॅक्टरच्या अपघातात कर्नाटक बस खड्ड्यात पलटली आहे. हा अपघात सकाळी साडेदहा वाजता घडलाय आणि कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. या घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कर्नाटक महामंडळाची के ए तेवीस एफ एक शून्य शून्य पाच ही बस म्हैसाळहून कर्नाटकच्या दिशेने जात होती. यावेळी कागवाडहून म्हैसाळच्या दिशेने ऊस वाहतूक करणारा मोकळा ट्रॅक्टर एम एच दहा डी एन पंच्याण्णव सत्तावन्न हा ट्रेलरसह म्हैसाळच्या दिशेने येत होता. कर्नाटक बसने ट्रॅक्टरच्या मागे असलेल्या ट्रेलरला धडक दिली. त्यानंतर बसवरील ताबा सुटल्याने कर्नाटक बस अंदाजे तीस फूट उंचीवरून खड्ड्यात कोसळली आणि या बसमधून जवळपास चाळीस प्रवासी प्रवास करत होते. अपघातानंतर म्हैसाळ येथील तरुणांनी बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढलंय. बसचा चालक मात्र बराच वेळ अडकला होता. बस चालकाचा उजवा पाय मोडला आहे. शर्थीचे प्रयत्न करून बस चालकाला बाहेर काढण्यात आलेला आहे. सर्व जखमींवर मिरज येथे शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी तात्काळ घटनेच्या ठिकाणी पोहोचले आहेत. चाळीस पैकी एकवीस प्रवासी जखमी झाल्याचे प्राथमिक माहिती मिळाली आहे. यामध्ये कर्नाटक बस ड्रायव्हर हा गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी SANGLI शासकीय रुग्णालय येथे दाखल करण्यात आलेला आहे. मिरज शासकीय रुग्णालय येथे एकूण वीस प्रवाशांना दाखल करण्यात आलेला असून त्यामध्ये वृद्ध महिला, पुरुष, तरुण आणि एक बालकाचा समावेश आहे. या अपघातातील रुग्णांच्या उपचाराबाबत मिरज शासकीय रुग्णालय वैद्यकीय उपअधीक्षक रुपेश शिंदे डॉक्टर यांनी माहिती दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.